मला कास्ट आयर्नची भांडी किती आवडतात हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. माझ्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी कास्ट आयर्नची म्हणजे बिडाची वेगवेगळी भांडी वापरते. फक्त बीडाची भांडी रोजच्यासाठी वापरल्यामुळे आपण आपल्या आरोग्याबरोबरच आपल्या स्वयंपाकाची चवही सहज जपू शकतो. माझ्या कलेक्शनमध्ये कोणकोणती कास्ट आयर्नची भांडी आहेत, त्याचा मी कसा वापर करते, ही भांडी मी सीझन कशी करते, कशी मेंटेन करते, हे सगळं आजच्या व्हिडिओत आज आपण बघू. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, हे आहे माझ्या रोजच्या स्वयंपाकाची चव वाढवणारं हेल्दी कास्ट आयर्न कलेक्शन. चला आपण एक एक भांडं बघू. हा फ्लॅट तवा आहे. हा साधारण 10 इंचाचा तवा आहे. मी अगदी रोजच्या पोळ्या भाकरीपासून कधीकधी केले जाणारे डोसे, उत्तप्पे असे अनेक पदार्थ यावर करते. यावर खाकराही फार मस्त होतो. हा फार जाड नाही आणि फार पातळ नाही असा तवा आहे. त्यामुळे तवा तपायला फारसा वेळ लागत नाही आणि एकदा तापला की यावर डोसे खूप पटापट होतात. कास्ट आयर्नची जी पारंपरिक भांडी असतात त्याला सीझन करायला बराच वेळ लागतो, पण हा तवा फेरोऑल कंपनीचा आहे. हा तवा प्री सीझन म्हणजे फॅक्टरीतच सीझन केलेला आहे. सुरुवातीला फक्त एकदा लिक्विड सोपनी धुवून घेतला की तवा वापरण्यासाठी तयार होतो. डोशासारखे जे पदार्थ तव्याला चिकटू शकतात असे पदार्थ करताना पहिल्या 1-2 वेळेला थोडंसं जास्त तेल वापरा. एकदा तवा छान सीझन झाला की त्यावर आयुष्यभर सुंदर कुरकुरीत डोसे सहज करता येतात. असा तवा वापरायला लागल्यापासून अनहेल्दी नॉनस्टिक माझ्या स्वयंपाकघरातून हद्दपार झालंय. रोजच्या वापरासाठी फेरोऑलच्या या कढयाही खूप उपयोगी आहेत. ही सगळ्यात लहान 7.5 इंच मापाची कढई आहे, मध्यम आकाराची 9 इंचाची आणि ही मोठी 10 इंचाची कढई मिळते. घरात जसे कमी जास्त लोक असतील त्याप्रमाणे पाहिजे ती कढई घेता येऊ शकते. या कढयांमध्ये रोजच्या भाज्या, काळा मसाला तर मी करतेच, पण याशिवाय महिन्याभराचे दाणे भाजते. एकीकडे स्वयंपाक करताना या मोठ्या कढईत छान मंद गॅसवर दाणे भाजले की ते मस्त खमंग आणि एकसारखे भाजले जातात. यात तूपही खूप छान खमंग कडवलं जातं. छोट्या कढईत तळण छान होतं, तर मध्यम कढई भाजी आमटीसाठी वापरता येऊ शकते. यातली फ्लॅट बेसची जी सगळी भांडी आहेत ती आपण इंडक्शनवर पण वापरू शकतो. फेरोऑलच्या सगळ्या भांड्यांमध्ये मला जी दोन भांडी खूप आवडतात ती म्हणजे हा छोटा कुकिंग पॉट आणि हे स्किलेट. माझ्या रोजच्या वापरात या दोन्ही गोष्टी असतात. माझ्या कित्येक रेसिपीज शूट करताना मी हा कुकिंग पॉट वापरला आहे. हा वजनाला अगदी हलका आहे आणि यात पदार्थ पटकन लागत म्हणजे जळत पण नाही. मी यात खूप पातळ भाज्या, वेगवेगळ्या प्रकारचे भात हे सगळं करते. यासाठी तुमच्याकडे ऑलरेडी काचेचं झाकण असेल तर ते वापरू शकता किंवा भांड्याबरोबरही असं झाकण विकत घेता येतं.
यातच हा असा मोठा कुकिंग पॉटही आहे. 3-4 जणांसाठी स्वयंपाक करायचा असेल तर लहान कुकिंग पॉट आणि 7-8 जणांसाठी मोठा कुकिंग पॉट वापरू शकता. हे पहा, हे माझं आवडतं स्किलेट. रोजच्या half fry egg, omelette toast, धिरडी, pancakes यापासून वेगवेगळे काप, थोडासा फ्राईड राईस अशा अनेक गोष्टींसाठी हे स्किलेट आपण वापरू शकतो. हे पण किती हलकं आहे बघा. फेरोऑलचं हे अप्पेपात्रही खास आहे. हे पहा, अप्पेपात्र डुगडुगू नये म्हणून याला खालून कशी रिंग दिली आहे आणि आवश्यकतेनुसार यासाठी काचेचं भांडं घेता येऊ शकतं. त्यामुळे झाकण न उघडता अप्पे झालेत की नाही हे कळू शकतं. यात सुरुवातीला तेल थोडं जास्त वापरावं लागतं, पण यातल्या अप्प्याच्या चवीची सर नॉनस्टिकमधल्या अप्प्याला अजिबात येणार नाही असे खमंग कुरकुरीत अप्पे यात तयार होतात आणि शिवाय हेल्दीसुद्धा. फेरोऑलमध्ये याशिवाय सॉसपॅन, तडका पॅन, ग्रिलर, कॉन्केव तवा अशी अनेक भांडी आहेत. त्याबद्दल परत कधी सांगेन. फेरोऑलचं भांडं एक एक किंवा कॉम्बोजमध्ये घेऊ शकता. एक तवा आणि एक कढई किंवा एक तवा, कढई आणि एक कुकिंग पॉट अशी आवडीप्रमाणे कॉम्बोज घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, ती क्लिक करून तुम्हीही हेल्दी खरेदी करू शकता. याशिवाय जर तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आता ही भांडी कशी वापरायची, कशी मेंटेन करायची ते बघू. रोजच्या स्वयंपाकासाठी फेरोऑलची भांडी वापरली तर त्यात शिजणाऱ्या पदार्थात आपल्या शरीराला आवश्यक असणारं डायटरी आयर्न सहज मिळतं. या भांड्यांना काहीच कृत्रिम आणि हानिकारक कोटिंग नाही आहे, त्यामुळे फेरोऑलची भांडी घेणं हेल्दी आयुष्याची सुरुवात आहे. पारंपरिक कास्ट आयर्नच्या भांड्यांपेक्षा फेरोऑलची भांडी वजनाला खूप हलकी आहेत. याला मुळात फिनिशिंगही खूप छान आहे आणि ती प्री सीझन्ड आहेत, त्यामुळे वापरायला सोपी पडतात. रोजच्या वापरासाठी ही भांडी खूप रफ अँड टफ आहेत. ही भांडी सहज तुटत फुटत नाहीत. स्वयंपाक करताना यासाठी आपण कोणतेही चमचे वापरू शकतो. म्हणजे काही नाजूक भांड्यांना कसं चरे पडू नयेत म्हणून फक्त लाकडी किंवा सिलिकॉनचे चमचे वापरायला लागतात, तसं काही यासाठी करायला लागत नाही. वापरून झाल्यावर साधा लिक्विड सोप किंवा साधा भांड्यांचा साबण, स्पंज आणि स्क्रबर हे सगळं वापरून भांडी धुवून घेता येतात. भांडी धुवून झाल्यावर अगदी कोरडी करून ठेवली की संपलं. याशिवाय जर आपण भांडी खूप दिवसांनी वापरणार असू किंवा हवा दमट असेल तर भांड्यांना थोडासा तेलाचा हात लावून ठेवायचा. जर काही कारणांनी या भांड्यांना गंज लागलाच तर भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं, मग थोडंसं तेल लावून गॅसवर भांडं चांगलं तापवून घ्यायचं. फक्त एवढं केलं की भांडं आधीसारखं तयार होतं. ही भांडी एवढी मजबूत आहेत की आपण पिढ्यानपिढ्या ही भांडी वापरू शकतो. फेरोऑलची भांडी जशी आपण गॅसवर वापरू तशीच इंडक्शन, ओव्हन आणि चुलीवरही वापरू शकतो. या सगळ्या भांड्यांचं डिझाईन खूप सुंदर आहे. तसंच यात पदार्थ खूप जास्त वेळ गरम राहतो, त्यामुळे कुक अँड सर्व्ह अशा प्रकारे ही भांडी वापरता येतात.
डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली फेरोऑलची लिंक बघून फेरोऑलची भांडी घ्या, वापरा आणि मला सांगा तुम्हाला ती कशी वाटली. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking, happy home making.